नटापटा चाललेला आहे वाघाचा आणि वाघ शर्ट घालत आहे दुसरा, एकदम शर्ट. ओ वारे मुळे ऍक्शन बघा एक बार, वन्स मोर. आणि बसलेला आहे वाघ असा आणि दुसरा वाघ बाहेर आलेला आहे हात करीतच मूडवाले हुडमध्ये डूडमध्ये लढून आणि कंपनी दाताच लढून आलेला आहे. या, 8 तास काम करून, 8 तास काम, यांचं निघालाय लय घाम. आता यांचं तोंडात आलंय माझं नाम. खालून वरून ओले झालेले आहेत पूर्णपणे. आणि आमच्या संघ आता ही घोडे शर्यत आहे, चुकलं डायलॉग. ही बघा येणार आहेत बैला शर्यत. तो हेलो गाइस, हम निकले हैं आज बैल की शर्यत देखने और जा रहे हैं हम लोग, चारों लोग, और दो लोग अंदर से आ रहे हैं और जा रहे हैं. चलो बाय गाइस, हम जा रहे हैं.
बस केला का? चल.
ए बसा, चला लवकर चला. तीन तीन अवजार बसल्या 125 125 किलोची गाडीवर. टायर बघा, टायर बघून घ्या. गाडी बघून घ्या, टायर व्यवस्थित आहे का?
पहिला तुझी किती गाडी?
बरं घ्या तुमची गाडी. गाडी चेंज मारली आता. काय झालं, 125 125 ठीक आहे म्हणून गाडी चेंज मारली डायरेक्ट. हे अभी दुसरी गाडी ले, चेंज काही गाडी. आता काय झालं, ते गाडी लय हवाच नव्हती कसलीच. बघा आता या, आता निघालो. ए, गाड्या नव्या थोडं इकडे बघा. ओके, आता निघालो बघा. मस्त पहिल्या शर्यत तिथं चाललोय बघायला, निमगाव मध्ये आहे ते.
बाद झाला, एक बाद झाला. सात गाड्या नशीब आजमावतात. सुंदर अशी क्षेत्रातलं भविष्य पट कोण होत दुसरा बैलगाडीवाला.
नाचो. आम्ही सगळी तिकडे आतमध्ये बसलोय. त्या दोघांचा बेळ काय नाही का नाही, बोलवा नाही, काय व्हाय नाही, काय नाही, नुसतं दानका ओटून गेलाय.
बैल आला आपला तिकडे, चला.
खाताय रिटून बोलायचं आहे राव आम्हाला तरी.
बसा बसा, इथं बी दाडा दुखायला लागले.
क्वालिटी क्वालिटी ना.
क्वालिटी क्वांटिटी अनलिमिटेड आहे.
तिकडे मला म्हणलं, तिकडे मला म्हणलं पाण्याची बाटली घेऊन आलो म्हणलं मी.
बोला,
आलं काय नाही इकडे नाही, त्यांना नाही दिसत.
या पाणी घ्या.
अशा रीतीने सगळ्या मस्तपैकी असं एक नंबर शर्यत झालेली आहे आणि शर्यत करून आता निघालेला आहे आणि मस्तपैकी. धन्यवाद, हा ब्लॉग बघितल्याबद्दल आभारी आहे.